कोल्हापूर महानगरपालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी महापालिकेच्या कोल्हापूर शहरात असणाऱ्या भूखंडाचा विकास करा, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आज राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह टेंबलाईवाडी येथील I T पार्कसाठी आरक्षित असलेला भूखंड आणि I R B कंपनीला दिलेली मात्र सध्या महापालिकेच्या ताब्यात असलेल्या इमारतीची पाहणी केली. यावेळी ते बोलत होते.
I R बीनं केलेल्या रस्त्याला नागरिकांच्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात रोष किंवा विरोध निर्माण झाल्यानंतर कोल्हापुरातील टोल रद्द करण्यात आले आणि खऱ्या अर्थानं शासनानं जवळपास सातशे कोटीच्या वरती रुपये I R बीला दिले आणि हा प्रश्न कायमचा निकाली निघाला. त्यावेळेला I R B कंपनीला महानगरपालिकेचा हा भूखंड त्या रस्त्यांच्या डेव्हलपमेंटच्या बदल्यात देण्यात आला होता आणि त्यानंतर मग पुन्हा हा भूखंड महापालिकेकडे परत आला. पण या घटनेला नऊ वर्ष होऊन गेली तरी देखील या हा भूखंड किंवा ही जे बांधकाम आहे आहे तसं पडून आहे. काही या ठिकाणी पडझड झालेली आपल्याला दिसून येते. खरं म्हणजे नऊ वर्षामध्ये याविषयी काही ना काही निर्णय अपेक्षित होता. आता याकडे कुणाचं कशा पद्धतीनं लक्ष होतं मला सांगता येणार नाही, पण आज जर आपण प्रत्यक्षात महापालिकेची परिस्थिती पाहिली तर कर्मचाऱ्यांना कायम सेवेत आपण करून घेऊ शकत नाही, विकासाच्या कामाला आपण पैसे देऊ शकत नाही. याचा अर्थ महापालिकेचं महापालिकेकडे उत्पन्नाचं स्रोत फार कमी प्रमाणात आहे आणि मग एवढा मोठा भूखंड आणि एवढी मोठी प्रॉपर्टी अशा पद्धतीनं पडून राहिलेली आहे, याकडं आज लक्ष वेधण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. आयुक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये मला खात्री आहे आयुक्त या बाबतीत गांभीर्यानं लक्ष देऊन महापालिकेला यातून काय उत्पन्न निर्माण होईल याकडं यासाठी ते प्रयत्न करतील.